हॅलो लाडक्या बहिणींनो आणि लाडक्या ताईंनो, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना आणि त्याच्या eKYC संदर्भातला अजून एक महत्त्वाचा प्रश्न समोर आलेला आहे. तो प्रश्न काय, ज्या बहिणींकडे वडील नाही आहेत, म्हणजे वडील आईपासनं दूर राहतात, पती सांभाळत नाहीत, या बहिणींनी काय करावं? कारण पती किंवा वडील OTP देत नाही आहेत, जिवंत आहेत पण आपल्या आईपासून म्हणा किंवा पत्नीपासून काय राहतात, सेपरेट राहतात. तर या बहिणींनी काय करावं? त्यामध्येच नोव्हेंबरचा हप्ता कधी भेटतो, कोणाला भेटतो याची आतुरता, उत्सुकता आणि उत्कंठा महाराष्ट्रातील सर्वच बहिणींना लागलेली आहे. तर लाडक्या बहिणींनो, तुमच्यापैकी कोणत्या कोणत्या बहिणींचे हे प्रश्न आहे की ज्या बहिणींना वडील नाही आहेत, पती नाही आहेत, ते सांभाळ करत नाही आहेत, तर नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. आणि तुम्हाला 16वा हप्ता भेटला का याची प्रतिक्रिया सुद्धा तुम्ही कमेंट बॉक्समध्ये द्या. मग आता पती आणि वडील जर नसले तर दुसरा OTP कोणाचा द्यायचा, कारण की डॉक्युमेंट्स नाही आहेत. तर अशा वेळेस सरकारने या गोष्टीबद्दल विचार करून लवकरात लवकर निर्णय द्यावा अशी मागणी करतो. आणि सरकार हे जे निर्णय घेत आहेत तर प्रत्येक प्रश्नाला या ठिकाणी सॉल्व्ह करणं अत्यंत गरजेचं आहे. जसं की ज्या बहिणीला अजूनही OTP येत नाहीये किंवा ज्या बहिणीचं नाव पात्र यादीमध्ये नाही आहेत, पात्र असून सुद्धा पात्र यादीमध्ये नाव नाही आहेत, यांचेही प्रश्न अजून सुटता सुटेना. म्हणून सरकारने लवकरात लवकर या गोष्टीचा निर्णय घ्यावा. आणि सोबतच आपलं जे चॅनल काय करतं लाडक्या बहिणींनो, या ठिकाणी लाडक्या बहिणींचा आवाज सरकारपर्यंत पोहोचवण्याचं काम करतात. चला लाडक्या बहिणींनो, सगळं समजून घेऊयात. बघा, एका ताईंनी म्हटलंय, अहो दादा नवऱ्यापासून वेगळं राहत आहे तर आईच्या घरात राहते, तर eKYC कशी करायची इचलकरंजी? बरोबर सेम म्हटलंय की आम्ही 18 वर्षापासून विभक्त आहोत, आम्ही काय करावं? तर या बहिणीला आपण उत्तर देऊयात. आणि सोबतच जी बहीण एकटी आहे, लग्न झालेलं नाहीये, तर मग या बहिणीने काय करायचं? म्हणजे या बहिणीचं लग्नच झालेलं नाहीये पण या बहिणीचे जे वडील आहे 18 वर्षापूर्वी डेथ झाली, तर मग या बहिणीने काय करावं? तर या बहिणीने काय डॉक्युमेंट्स काढावं. ज्यांच्याकडे डॉक्युमेंट्स नाहीये त्यांनी डॉक्युमेंट्स काढावे. त्याच्यानंतर ज्यांचे पती बेपत्ता आहे, बेपत्ता, या बहिणींनी सर्वात प्रथम काय करायची, पोलीस कंप्लेंट करायची. पोलीस कंप्लेंट केल्यानंतर त्याची प्रत घेऊन म्हणजे झेरॉक्स कॉपी घेऊन तहसीलमध्ये जाऊन त्याचं ॲफिडेव्हिट बनवून घ्या. ॲफिडेव्हिट तुम्हाला 500च्या स्टॅम्पवर, 100च्या स्टॅम्पवर बनवणं गरजेचं नाहीये. ते तुम्ही ग्रीन पेपर असतो तिथे अर्जनीसकडे, त्या ग्रीन पेपरवर तुम्ही तिथे लिहू शकता की बाबा इतक्या दिवसांपासून माझे पती बेपत्ता आहे, आम्ही पहिलेच कंप्लेंट केलेली होती पण ती दिली नाही, पण आता आम्ही पुन्हा कंप्लेंट केलेली आहे आणि त्याच्या माध्यमातून हा जो सेल्फ डिक्लेरेशन आहे की मी आता एकटीच राहते, माझ्या मुलाबाळांचा मी सांभाळ करते, अशा पद्धतीचे तुम्ही देऊन ते अंगणवाडी सेविका किंवा महिला व बाल विकास विभागाकडे देऊ शकता. पण ज्या बहिणींचे पती आहे, जिवंत आहे, माहीत आहे कुठे राहत आहे, वडील माहीत आहे कुठे राहत आहे, तर अशा बहिणींनी काय करावं सगळंच मी तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून शेवटीला सांगणार आहे. बघा, अंगणवाडी सेविका अजून प्रश्न आहेत ते सुटले आहे का? सुटले तर आहेत, पण अंगणवाडी सेविका तुमचे अर्जच घेत नाहीयेत. तर ज्या अजूनही सरकारमार्फत लाडक्या बहिणींनो त्या अंगणवाडी सेविकांपर्यंत आदेश पोहोचलेले नाहीत असं अंगणवाडी सेविकांचं म्हणणं आहे. जर हा पॉईंट जर तुम्हाला वाटत असेल योग्य नाही तर तुम्ही कुठे जा, जिल्ह्याच्या ठिकाणी जिल्हा व महिला बाल विकास विभाग या ठिकाणी जाऊन तुमचे डॉक्युमेंट त्या ठिकाणी सबमिट करू शकता. समजा असंही नाही झालं तर तुम्ही नोव्हेंबर महिन्याचा 30 नोव्हेंबरचा वेट करा. 30 नोव्हेंबर पर्यंत तुम्हाला काय मिळणार आहे लाडक्या बहिणींनो, ऑनलाईन अपलोडचं ऑप्शन मिळणार आहे. सो अजून 3 ते 4 दिवस तुम्ही थांबू शकता. ऑलमोस्ट आजची तारीख जर बघितली तर तुमच्या लक्षात येईल आजची 25 आहे, अजून 5 दिवस थांबा. नाही झालं तर आपल्याकडे डिसेंबरचे 31 दिवस आहे, त्यावेळेस आपण काहीतरी करू. ज्यानंतर ज्या बहिणींना पती नाही आहे, वडील नाही आहे, ज्यांच्याकडे डॉक्युमेंट्स आहेत त्यांचा इश्यूच नाही आता, पण ज्या बहिणींकडे डॉक्युमेंट्स नाही त्या बहिणींनी काय करा, डॉक्युमेंट्स लवकरात लवकर काढा. आणि जर पती किंवा वडील सांभाळत नसेल तर अशा बहिणींनी काय करायला पाहिजे ते सुद्धा लगेच तुम्हाला सांगतो, डोंट वरी. पात्र यादीमध्ये नाव नाही आहे, या बहिणींचा इश्यू अजूनही सॉल्व्ह झालेला नाही आहे. सदर आधार क्रमांक योजनेच्या पात्र यादीमध्ये नाही आहेत. अनेक प्रश्न लाडक्या बहिणींनी मांडलेले आहेत आणि हा प्रश्न मी त्या दिवशी व्हिडिओ म्हणून सांगितलं होतं, I think thumbnail सुद्धा हेच होतं की प्रश्न सॉल्व्ह झाला आहे, कारण की मी स्वतः अनेक लाडक्या बहिणींची eKYC करून दिली, बरोबर, विदाऊट एनी पैसे घेता. तर लाडक्या बहिणींना अनेक तरी लाडक्या बहिणी आहेत त्याचे प्रश्न सुटलेले नाही आहे. OTP येत नाही हा पण एक मोठा इश्यू आहे. या OTP येत नाही याचा सुद्धा प्रश्न सरकारने लवकरात लवकर सॉल्व्ह करायला पाहिजे. कधी लाभार्थी बहिणीला येतो तर कधी त्याच्या वडिलांना किंवा पतीला येत नाही, हा प्रश्न सॉल्व्ह करणं. आणि ज्या बहिणींकडे मोबाईल नाही आहे त्या बहिणींनी मोबाईल नका घेऊ, तुम्ही सिम कार्ड घ्या, नवीन सिम घ्या, तो सिम एखाद्याच्या मोबाईलमध्ये टाका किंवा घरच्या मोबाईलमध्ये टाका आणि त्याच्या माध्यमातून तुमची काय करा, eKYC करून घ्या. आधार लिंक केल्यानंतर 7 दिवस लागतात, 7 दिवसानंतर तुमची eKYC होतं. हे प्रश्न मी तुम्हाला सगळं सांगितलेलं आहे. आता लाडक्या बहिणींनो सर्वात महत्त्वाचा मुद्दा होता की ज्या बहिणींचे वडील किंवा पती बेपत्ता आहे, या बहिणींनी काय करावं. बेपत्ता आहे तर तुम्ही कंप्लेंट करायची, हे सांगितले मी तुम्हाला. त्याच्यानंतर काय करायचं, अंगणवाडी सेविकांकडे ते नेऊन द्यायचं किंवा बेपत्ता झाल्यानंतर तुम्ही पोलीस कंप्लेंट केली त्याच्यानंतर तहसीलमध्ये जाऊन त्याला ॲफिडेव्हिट करा. पण ज्या बहिणींचे पती किंवा वडील जिवंत आहे पण ते सोबत राहत नाही, सांभाळ करत नाही आहेत, अशा बहिणींसाठी काय, या प्रश्नाला लवकरात लवकर सरकारने सॉल्व्ह करणं गरजेचं आहे. तुम्ही त्यांच्याकडे जाऊ शकत नाही OTP द्या मागायला, तुम्ही त्यांच्याकडे त्यांची कंप्लेंट पण करू शकत नाही की बेपत्ता आहे म्हणून, कारण की सरकारला माहीत असतील ते कुठेतरी आहे म्हणून. तर अशा वेळेस या प्रश्नांना सोडवण्यासाठी सरकारने लवकरात लवकर समोर येऊन या बहिणींचे प्रश्न लवकरात लवकर सोडवावे अशी मी मागणी करतो. आणि लाडक्या बहिणींनो, तुमच्यापैकी कोणत्या कोणत्या बहिणीला अजूनही eKYC करताना परेशानी होत आहे किंवा त्रास होत आहे तर नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. आणि ह्या प्रश्नाला महाराष्ट्रातील तमाम बहिणींचं मागणी आहे हेच दाखवण्यासाठी महाराष्ट्रातील सगळ्याच बहिणींपर्यंत व्हिडिओला पोहोचवा. त्याच्यानंतर जर तुम्ही बघितलं असेल लाडक्या बहिणींनो, काही बहिणींनी या ठिकाणी सुद्धा चुका केली आहे जात आणि प्रवर्गामध्ये. इथे चुका केल्या असेल तर काही हरकत नाही, कारण की हीच लाडकी बहीण योजना महाराष्ट्रातील सर्वच बहिणींसाठी आहे. तर जातीवरून किंवा कास्टवरून तुमची जर चूक झाली असेल तर काही इश्यू नाही आहे. यानंतर लाडक्या बहिणींनो, ज्या बहिणींचं होय नाही झालेलं आहे या बहिणींनी सुद्धा इथे घाबरण्याची गरज नाहीये, कारण जर तुम्ही बघितलं असेल तुमच्या पती आणि वडिलांचं नाव, आधार क्रमांक, मोबाईल नंबर ऑलरेडी घेतलेला आहे. म्हणजेच काय, वडिलाच्या किंवा पतीच्या आधार कार्डवरून किंवा त्यांच्या मोबाईल नंबरवरून काय मिळणार आहे, राशन कार्डची डिटेल मिळतील. आणि त्याच्यानंतर बघितलं जाईल की तुमच्या कुटुंबामध्ये कोण सरकारी कर्मचारी आहे किंवा निवृत्त वेतन घेत आहे. त्याच्यानंतर होऊ शकतं की जर तुम्ही निकषामध्ये बसले नाहीत तर तुमचा लाभ बंद होईल. माझ्या कुटुंबातील एक विवाहित आणि एक अविवाहित महिला लाभ घेत आहे, राशन कार्डमध्ये सगळंच माहिती पडतं, सो don't वरी. इथे तुम्हाला लाडक्या बहिणी एका कुटुंबामध्ये जर 2 पेक्षा जास्त महिला लाभ घेत असाल तर या ठिकाणी नाही करणंच योग्य राहील आणि 2 पेक्षा कमी असेल तर या ठिकाणी होय करणं गरजेचं राहील. इथे सुद्धा काय आहे, जर सरकारी कर्मचारी नाहीत किंवा निवृत्त वेतन घेत नाही तर अशा वेळेस होय करायचं आणि जर घेत असाल तर नाही करायचं, बरोबर. आणि खाली काय इथे टिक करून इथे सबमिट करायचं, म्हणजे तुमची अशी KYC complete होईल. मग आता लाडक्या बहिणींनो ही जी हाफ KYC कशी डन करायची, ज्या बहिणींचे पती नाही आहेत, वडील नाही आहेत किंवा सांभाळत नाही आहेत किंवा बेपत्ता आहेत, या बहिणींनी लाडक्या बहिणींनो महाराष्ट्र जी लाडकी बहीण मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना आहे, या योजनेच्या ladkibahin.maharashtra.gov.in या संकेतस्थळाला जायचं. तिथे गेल्यानंतर अशा पद्धतीचं वेब पेज तुम्हाला दिसेल. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे लाभार्थी eKYC प्रक्रिया पूर्ण करण्यासाठी इथे क्लिक करा. क्लिक केल्यानंतर तुम्हाला स्वतःचा आधार नंबर या ठिकाणी टाकायचा आहे, स्वतःचा, नातेवाईकांचा नाही. मग इथे हा कॅप्चा कोड टाका, मी सहमत आहे वर टिक करा, OTP पाठवा. It might be possible अशा पद्धतीचे एरर येईल, तर अशा पद्धतीचे आले तर तुम्ही वारंवार ट्राय करा, 20-25 वेळा ट्राय करा, 100% मी स्वतः अनेक लाडक्या बहिणींचे हे इश्यू सॉल्व्ह करून दिलेले आहेत. जर तुम्हाला वाटलं मला कॉल करायचा आहे तर आपण युट्यूबच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये जा, तुम्हाला तिथे माझा नंबर भेटेल, मला कॉल करा, मी तुमचा हा इश्यू सॉल्व्ह करून देईल. त्याच्यानंतर लाडक्या बहिणींनो, जर तुम्हाला असा दुसरा एरर आला तर नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. आणि लाडक्या बहिणींनो, मला इथे म्हणायचं आहे, जसा तुम्हाला OTP पाठवला तर तो OTPचा ना 10 मिनिट वेट करा. असं नका की तुम्हाला OTP आला नाही तर तुम्ही लगेच रिफ्रेश कराल मग OTP येईल. मग अशा वेळेस काय होतं, जर दुसरा OTP तुम्ही रिफ्रेश केलं तर त्याला इनव्हॅलिड दाखवतं, म्हणून तुमचं होणार नाही, बरोबर. तर 10 मिनिट वेट करा, OTP आला तर सबमिट करा. सबमिट झाल्यानंतर ऑलमोस्ट तुमचं काम डन झालं. तुमच्या वडिलांचे आणि पतींचे आधार कार्ड घेऊन कुठे जायचं, अंगणवाडी सेविका किंवा कुठे जायचं लाडक्या बहिणींनो, जिल्ह्याच्या महिला व बाल विकास विभाग. डॉक्युमेंट असतील तर, नसतील तर डॉक्युमेंट्स काढा. ज्या बहिणींकडे डॉक्युमेंट्स काढता येईल त्या बहिणींनी डॉक्युमेंट्स लवकरात लवकर काढून घ्या. पण ज्या बहिणींचे वडील बेपत्ता आहे, पती बेपत्ता आहे, त्यांनी पोलीस कंप्लेंट करून तहसीलमध्ये जाऊन करा. पण ज्या महिलांचे पती माहित आहे कुठे राहतात, वडील माहित आहे कुठे राहतात, पण ते आपल्याला सेकंड OTP देऊ शकत नाही, तर अशा बहिणींचे मुद्दे लवकरात लवकर सरकारने सॉल्व्ह करावं अशी मागणी लाडक्या बहिणींची आहे आणि सरकारने ते लवकरात लवकर करून त्या लाडक्या बहिणींना ते प्रॉब्लेमातून दूर करावं अशी मागणी आहे, बरोबर. संबंधित अंगणवाडी सेविका 31/12/2025 पर्यंत द्यायचा आहे. जर तिथे नाही झालं तर जिल्ह्याच्या महिला व बाल विकास अधिकारी यांच्याकडे जमा करायचा आहे. तर बघा लाडक्या बहिणींनो, मी तुम्हाला ऑलमोस्ट सगळीच इन्फॉर्मेशन या ठिकाणी दिलेली आहे आणि त्यामध्येच अजून एक न्यूज आलेली आहे, आजची न्यूज आहे, eKYC ठरली गेम चेंजर, 52 लाख महिला अपात्र ठरणार आहे eKYC केल्यानंतर. तर तुमची प्रतिक्रिया काय की सरकारने खरंच eKYC केल्यानंतर लाडक्या बहिणींना अपात्र ठरवावं का? कारण तुमच्या वडिलांचा आधार क्रमांक किंवा पतीचा आधार क्रमांक घेतला आणि त्याच्यामधून कुटुंबाची माहिती मिळेल आणि तुमच्या फॅमिलीचं इन्कम 2.5 लाखाच्या वरती बट ऑब्वियस आहे जाणारच आहे. सर्वसामान्य नागरिक वर्षभरामध्ये 2.5 लाख रुपये कमवतोच, कारण की एकटा नाही ना, पूर्ण फॅमिलीचं इन्कम आहे. तर अशा वेळेस 52 लाखापेक्षा जास्त महिला अपात्र ठरू शकतात. तर तुमच्या प्रतिक्रिया काय? तिकडे सरकार हजारो करोडचे घोटाळे करतात आणि त्यांना काहीच होत नाही, तर आपल्यासाठी 2.5 लाखच का? तर तुमची प्रतिक्रिया काय नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. आता थांबतो आणि भेटतो तुम्हाला नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, जय श्रीराम.